नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का की ईश्वराची कृपा मिळाल्यावर आपलं जीवन पूर्णपणे बदलतं. जिथे अडथळे आहेत तिथे मार्ग दिसतो, जिथे अंधार आहे तिथे प्रकाश येतो आणि जे अशक्य वाटतं ते सहज अगदी शक्य होतं. पण आता ही कृपा कशी मिळवायची? तर याचं उत्तर काही गुप्त उपायांमध्ये लपलेलं आहे, पण जे फार कमी लोकांना माहिती आहे आणि आज मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर ईश्वराची कृपा कशी मिळवावी, जीवनातील अडचणी कशा दूर कराव्यात, आज तुम्हाला मी सांगणार आहेत असे 10 गुप्त उपाय जे तुमचं आयुष्य बदलतील. तर हे उपाय फार कमी लोकांना माहिती आहेत आणि हे उपाय केल्यावर तुमच्या जीवनात नक्की चमत्कार घडू लागतील. तर ईश्वराची कृपा म्हणजे काय? ईश्वराची कृपा म्हणजे केवळ भक्तीचा आशीर्वाद नव्हे, तर तुमच्या जीवनात आलेली सकारात्मक ऊर्जा आहे. तिच्या प्रभावाने मनातील भीती नष्ट होते, आत्मविश्वास वाढतो आणि योग्य वेळी योग्य संधी मिळते. तर ही कृपा मिळाली की तुमचे प्रयत्न 10 पट फळ देतात. तर जणू काही अदृश्य हात तुम्हाला पुढे ढकलतो आणि मार्ग दाखवतो. तर जेव्हा तुमच्यावर ईश्वराची कृपा झाली तेव्हा काही संकेत असतात. तर कोणते आहे ते संकेत? तर मन शांत आणि समाधानी होतं. कारण जेव्हा ईश्वर तुमच्या पाठीशी असतो तेव्हा मनातील अस्वस्थता जी असते ती पूर्णपणे कमी होते. अचानक अडचणी दूर होतात. पूर्वी ज्यासाठी खूप धडपड करावी लागत होती ते आता अगदी सहज जमतंय. सतत चांगल्या लोकांची भेट होते. योग्य मित्र, गुरु किंवा मार्गदर्शक आयुष्यात भेटतात. कधी देव, कधी गुरु, तर कधी प्रकाशाचं रूप. आता सकारात्मक विचारांची वाढ. मनात नेहमी काहीतरी चांगलं घडेल अशी आपली भावना असते. ईश्वराची कृपा मिळवण्यासाठी काही गुप्त उपाय आहेत, ते मी तुम्हाला सांगते. तर पहिला उपाय आहे की मनापासून नामस्मरण करा. रोज सकाळी आणि रात्री 10 ते 15 मिनिटं मन शांत करून देवाचं नामजप करा. आता उदाहरण म्हणजे बघा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा शक्तिशाली अनेक मंत्र आहेत. अशा शक्तिशाली मंत्रांचा रोज जप करा. नामस्मरण हे सर्वात शक्तिशाली गुप्त साधन आहे, कारण ते थेट ईश्वराशी आपला संपर्क जोडतो. आता दुसरा अन्नदानाचा गुप्त संकल्प, दुसरा उपाय, आठवड्यातून किमान एकदा गुप्तपणे अन्नदान करा. कुणाचं नाव न घेता, प्रसिद्धी न करता केलेलं अन्नदान ईश्वराला अत्यंत प्रिय आहे.
तिसरा आहे उपाय की सकाळच्या पहिल्या 5 मिनिटांचा आपण संकल्प घ्यायचा. डोळे उघडतात देवाचं स्मरण करावं आणि दिवसाचा हेतू ठरवा की आज मी कुणाचंच मन दुखवणार नाही, चांगलं बोलणार, चांगलं करणार. हे दिवसाची ऊर्जा बदलते. चौथा आहे उपाय की ते पवित्र दीपदान. तर दर गुरुवारी पौर्णिमेला किंवा अमावस्येला आपल्या मंदिरात, देवळात किंवा नदी किनारी तुपाचा दिवा लावायचा. हा उपाय जीवनातील अंधार कमी करून उजेड आणतो. पाचवा उपाय आहे मौन साधनेचा हा गुप्त उपाय. रोज 10 मिनिटं मौन पाळायचं आहे. मौनात ईश्वराशी मनोमन संवाद करायचा आहे. यातून आत्मबल आणि कृपा दोन्ही वाढतात. सहावा उपाय आहे पायधूळ नमस्कार. ज्या व्यक्तीमध्ये तुम्हाला देवत्व जाणवतं त्यांचे पायस्पर्श करून आशीर्वाद घ्या. जसं की गुरु, माता, पिता, संत, त्यांच्या पायधुळीमध्ये कृपा लपलेली असते. सातवा उपाय आहे जपमाळेचं रहस्य. रोज ठराविक मोजकं जप करणं. उदाहरणार्थ 11 माळी करा, 21 माळी करा किंवा जास्त शक्य असेल तुम्हाला, जास्त वेळ असेल तर 108 माळी पण जप करावा. असं केल्याने ईश्वराचं आपलं नातं आहे ते अगदी घट्ट होतं. पण हे गुप्त ठेवा, कुणालाही संख्या किंवा किती वेळ जप करता, किती माळी करता हे काही सांगू नका. आठवा उपाय आहे की दररोज क्षमा मागण्याची साधना. तर रात्री झोपण्याच्या आधी देवाला मनापासून सांगा, आज मी कोणाला तरी दुखवलं असेल तर मला माफ कर देवा. ही नम्रता कृपेचा मार्ग खुला करते. आता नववा उपाय, पवित्र जलाचा प्रयोग करायचा आहे. प्रत्येक सकाळी तुळशीला पाणी अर्पण करायचं आणि नंतर ते पाणी अर्पण आपण केलेलं त्याचा थेंब घ्यायचा आणि तो आपल्या कपाळावर लावायचा. पाण्याचा थेंब कपाळावर लावायचा. असं केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जाणवते. आता दहावा उपाय आहे की मनोमन आभार मानणे. दिवसातील चांगल्या गोष्टींसाठी देवाचे आभार माना. कृतज्ञता हेच कृपेचं चुंबक आहे. एक उदाहरण सांगते तुम्हाला. एक गरीब शेतकरी रोज देवळात येत असे, पण काहीच तो मागत नव्हता. फक्त देवाकडे बसायचा आणि देवाकडे बघत असे. तर एका दिवशी पुजारीने त्या शेतकऱ्याला विचारलं की काय मागतोस? तर शेतकरी हसून म्हणाला, मी काही मागत नाही, मी फक्त बघतो. कारण ज्याच्याकडे सगळं आहे त्याचं माझ्याकडे बघणं हीच तर माझी कृपा आहे. काही दिवसांनी त्या शेतकऱ्याच्या शेतात पीक भरपूर आलं, कर्ज फिटलं आणि घर आनंदाने भरलं. तर हेच तर ईश्वराच्या कृपेचं रहस्य आहे. मनापासून भक्ती आणि गुप्त चांगुलपणा. ईश्वराची कृपा ही अशीच असते की आपण खरे भक्त झालं तर ती आपल्या मागे धावत येते. फक्त गुप्तपणे केलेली चांगली कामं, मनापासून केलेलं नामस्मरण आणि प्रेमाने भरलेलं हृदय हेच तर त्या कृपेचं चुंबक आहे. आजपासून तुम्ही उपाय नक्की सुरू करा, कारण जेव्हा ईश्वर तुमच्या पाठीशी उभा राहतो तेव्हा संपूर्ण विश्व तुमच्यासाठी काम करू लागतं.
एवढी ही शक्ती आहे आणि एवढी ह्या उपाय गुप्त उपायांमध्ये ही चमत्कारिक शक्ती आहे. तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.